नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की hanumanjayanti तेवीस तारखेला आहे. तर हनुमान जयंतीला कोणकोणत्या सेवा करायच्या, कोणकोणत्या वस्तू हनुमानांना अर्पण करायच्या, काय सेवा करायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्या सेवा केल्याने काय होतं किंवा आर्थिक अडचण म्हणा, मुलं चिडचिड करतात किंवा घरातील तुमच्या इडापिडा ह्या सगळ्या दूर होतात. तर मग त्या कोणत्या तीन सेवा करायच्या ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर मग काय करायचे तुम्हाला, सगळ्यात अगोदर हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून मग रुईची जे पानं असतात तर ती पानं घेऊन यायची तुम्हाला, घरी घेऊन यायची ती पानं. अकरा घेऊन या किंवा एकवीस पानं घेऊन या. ती पानं घेऊन आल्यानंतर छान स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आणि मग त्या प्रत्येक पानावर राम राम असं लिहायचं आहे. तुम्ही अकरा पानं आणलीत तर अकरा पानांवर लिहायचं आहे आणि एकवीस पानं घेऊन आलात तर एकवीस पानांवर लिहायचं आहे. प्रत्येक पानावर एक एक वेळा राम म्हणून लिहायचं आणि मग ते ते जे तुम्ही रुईच्या पानांचा हार बनवला आहात तो हार मग मंदिरात घेऊन जायचा आहे. मंदिरात जाताना तुम्ही अजून दोन गोष्टी न्यायच्या आहेत, ते म्हणजे मोहरीचं तेल आणि मग तिसरी गोष्ट म्हणजे शेंदूर. ह्या तीन गोष्टी घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. तुमच्या रुईच्या पानांचा हार झाल्यानंतर ह्या तीन गोष्टी न्यायच्यात आणि मग मंदिरात त्या दिवशी सगळ्यांना माहितीच आहे की hanumanjayanti असल्यामुळं गर्दी असती. ज्यावेळेस तुम्हाला मग रुईच्या पानांचा हार घेऊन मग हनुमान महाराजांपुढं जायचं आहे आणि तो हार घालण्याच्या अगोदर शेंदूर लावायचा आहे आणि मग मोहरीचं तेल, तिथे मंदिरात गर्दी असल्यामुळं मोहर तेल तेलाचा दिवा अगोदरच लावलेला असेल तर मग त्या मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला मग मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मग शेंदूर आहे ते हनुमानजींना लावायचं आहे. ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर मग रुईच्या पानांचा हार घेऊन गेल्यानंतर मग तो हार घालण्याच्या अगोदर तुम्हाला हनुमानजींना बोलायचं आहे. तुमच्या मनातील जी इच्छा असेल, तुमची आर्थिक अडचण असेल किंवा घरात काही इडापिडा असेल, सुख शांती नसेल, तुमची कोणती कामं होत नसेल, तर जी काही इच्छा असेल तुम्हाला ते हनुमान महाराजांपुढं बोलायचं आहे आणि मग तो जो रुईच्या पानांचा हार आहे तो हार मग हनुमानजींना घालायचा आहे. मग तो हार वगैरे घालून झाल्यानंतर तुम्हाला जर तिथं गर्दी नसेल तर मग त्यावेळेस तुम्ही तिथं बसून हन हनुमान चालीसा म्हणू शकता. तुम्हाला शक्य झालं तर अकरा वेळा म्हणा किंवा एकवीस वेळा म्हणा. जर गर्दी असेल, जर जमत नसेल तुम्हाला तर मग तुम्ही हनुमान चालीसा तिथं न म्हणता घरी येऊन पण म्हणू शकता तुम्ही. मग ह्या तीन सेवा तुम्हाला हनुमान जयंतीला करायच्या आहेत. आणि मग hanumanjayanti आहे मंगळवारी. मंगळवारी आणि शनिवारी hanumanjayanti आली असेल ना, ह्या दिवशी ते दिवस खूप शुभ मानले जातात. ह्या दिवशी तुम्ही कोणती पण सेवा केली, कोणती पण इच्छा मागितली तर ती पूर्ण होते. तुम तुमच्यावर कोणते पण संकट येत नाही ह्या मंगळवारी आणि शनिवारी सेवा केल्यानंतर.
तुमच्या घराच्या जवळपास मंदिर वगैरे नसन, लांब असेल तरी पण तुम्ही आवर्जून त्या दिवशी ह्या तीन गोष्टी हनुमानजींना अर्पण करा. कारण ह्या गोष्टी अर्पण केल्यानंतर मनातील इच्छा पूर्ण होतात, अडचणी येत नाहीत, घरातील इडापिडा काय बाधा वगैरे असेल तर त्या दूर होतात. आणि मग तिथे हनुमान चालीसा म्हणायला तुम्हाला जमलं नाही तर घरी आल्यानंतर देवापुढे बसून पण तुम्ही हनुमान चालीसा म्हणू शकता. अकरा वेळा म्हणा किंवा एकवीस वेळा म्हणा, पण आवर्जून ह्या तीन सेवा केल्यानंतर तुमच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील. तर मग तुम्ही ही सेवा करून बघा आणि मग तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस प्रत्येक शनिवारी येईन त्या दिवशी तुम्ही आवर्जून स्वतःहून हनुमानजीच्या मंदिरात जाल आणि मग तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहेत, ज्या करूशी वाटतात सेवा, त्या तुम्ही मग सेवा नक्की कराल. परंतु हनुमान जयंतीला ह्या तीन सेवा एकदा करून नक्की बघा. आणि मग तुम्हाला जर सकाळी शक्य झालं नसेल हनुमान चालीसा म्हणणं मंदिरात म्हणा किंवा घरी, तर तुम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर पण म्हणू शकता. तर मग हनुमान जयंतीला ह्या सेवा करा. आणि मग व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका.